नमस्कार मंडळी, मी मनीषा तुमचं माझ्या Marathi Vlogger Manisha या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे चिंच गुळाचं वांग. हे बाजारात मला ही ताजी वांगी मिळालेली आहेत. आता वांग्यांचा बहर चांगला आला असेल त्यामुळे ही खूप छान अशी ताजी वांगी मला मिळालेली होती. तर हे चिंच गुळाचं वांग मी कसं करते तर ते बघूया. त्यासाठी मी पूर्वतयारी काय करून घेतलेली आहे. हे बघा, लाल तिखट, हळद, जिरं आणि ही राई आहे. इथं ही लसूण खोबऱ्याचा मी मसाला करून घेतलाय. शेंगदाण्याचं कूट आहे. चिंच आणि गुळाची थोडी चटणी करून ठेवलेली आहे ती आहे. आणि हा गोडा मसाला आहे, हा वांग्यासाठी खास वापरला जातो. तर मी आजच्या रेसिपीमध्ये हा मसाला वापरणार आहे. त्यासाठी मी इथं एक तांब्याभर पाणी गरम करायला ठेवणार आहे, म्हणजे ठेवलंय. आणि आपण ह्याच्यामध्ये गरम पाणीच घालणार आहोत. चला तर पटकन ही वांगी मी चिरून घेते आणि मग बनवूया आपली रेसिपी चिंच गुळाचं वांग. बघू शकता ही वांगी अशी अर्धी मी कापून घेतलेली आहेत आणि एकदम कोवळी वांगी आहेत बघा. पाण्यामध्ये अशी जर ठेवली वांगी तर ती काळी पडत नाहीत, त्यामुळे ही मी कापून अशी पाण्यामध्ये ठेवते. आणि हे वांग आज आपण करणार आहोत कुकरला. त्यासाठी मी इथं कुकर घेतलेला आहे. तर आता कुकरमध्ये मी तेल गरम करून घेते. ह्या वांग्यांच्या फोडी न करता अख्खी वांगी जरी तुम्ही घेतलीत तरी चालू शकतात, पण मी इथं फोडींचं वांग घेतलेलं आहे. मीनवाईल आपलं तेलही गरम झालेलं आहे. मी याच्यामध्ये टाकणार आहे मसाला. हा मी इथे 2 चमचे घाटी मसाला टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु वांग्याला थोडंसं तिखट जास्तच लागतं, तर वांग छान होतं. तसं हे तेलामध्ये मी परतून घेणार आहे मसाला पहिल्यांदा. थोडंसं जिरं घालते, किंचित हळद टाकते आणि हा जो काही लसूण खोबऱ्याचा मी मसाला करून घेतला होता, हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं आणि लसूण हे मी मिक्सरला फिरवून घेतले. थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. तर हे जाडसर मी ह्याच्यामध्ये घालून हे आपण मिश्रण चांगलं परतून घेणार आहोत.
याला छान रंग येण्यासाठी मी इथं थोडं लाल तिखट टाकते. हे अजिबात तिखट नाहीये, हे फक्त काश्मीरी लाल मिरचीचं आहे. त्याने आपल्या भाजीला खूप छान रंग येणार आहे. आता याच्यामध्ये टाकूया वांग्याच्या फोडी. हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे वांग्यांना, म्हणजे मसाला पूर्ण त्याला लगडला जाईल. हे बघा, हे मस्त असं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकते हा गोडा मसाला. गोडा मसाल्याशिवाय ह्या वांग्याच्या भाजीला चांगली चव येत नाही. खूप छान चवदार हे असं गोडा मसाल्यामध्ये वांग्याची भाजी होते. तर आता हा मसाला टाकून देखील मी हे पूर्ण परतून घेते. त्याच्यामध्ये 1 चमचा मी हा चिंचेचा पल्प टाकते आणि पुन्हा हे मिश्रण परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये गॅसची फ्लेम ही पूर्ण लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले करपू शकतात. त्यासाठी गॅसची फ्लेम जी आहे ही पूर्ण लो ठेवलेली आहे. आता हे चिंचेचा पल्प टाकलेला आहे. नंतर टाकूयात आपण आपलं गरम पाणी. तर गरम पाणी मी टाकून घेते. तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवंय त्या प्रमाणामध्ये हे गरम पाणी टाकून घ्यायचंय.
मला अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे, तर हे पाणी मी टाकून घेते, कारण मी ही पातळ रस्सा भाजी बनवते, त्यामुळं चपातीला किंवा भाजीबरोबर किंवा भाकरीबरोबर पण हा रस्सा थोडासा खाता येईल आपल्याला. अशा प्रकारे मी हा पाणी टाकून थोडासा रस्सा वाढवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे ते घालते. गॅसची फ्लेम त्यावेळी मीडियम ठेवणार आहे. आणि हे बघा, हे कूट जे आहे हे मी घालून घेते, कारण आपण हे डायरेक्ट आता कुकरला लावतोय वांग, त्यामुळे हे पूर्ण कूट किंवा हे जे मसाले आहेत ते मिळून येणार आहेत. हे थोडंसं शेंगदाण्याचं कूट मी आता भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. त्याला बारीक उकळी आलेली आहे बघा. सगळ्यात शेवटी घालूयात हे मीठ. तुमच्याकडे जाडं मीठ असेल तर तेही घालू शकता. मीठ अंदाजाने घालायचं आहे. थोडंसं मीठ मी अजून टाकते आणि मग घालूया हा शेवटी गुळाचा खडा. वांग हे वातुळ असतं आणि थंडीच्या दिवसांमध्ये ते थोडंसं अपायकारक ठरू शकतं, म्हणून गूळ घालायचं आहे. वातुळ गोष्टींना गूळ घातल्यामुळं त्याची बाधा होत नाही, त्यामुळं मी हे गूळ घालते आणि लाईक दणदणीत उकळी येऊन देते. थोडीफार उकळी आलेली आहे याला बघा. आणि नंतर मग झाकण लावून ह्याची एक आपण शिट्टी काढून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ह्याच्यावरती ठेवून आपण कुकरला एक शिट्टी काढून घेणार आहोत. झाकण उघडून बघूया. बघू शकता किती छान रंग आलेला आहे आणि आपलं वांग पण आहे हे मस्त शिजलेलं आहे. हा वांग्याचा रस्सा मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते.
अशा प्रकारे आपली चिंच गुळाची वांग्याची भाजी तयार झालेली आहे. ही वांग्याची भाजी आपण भात, चपाती, भाकरी याच्यावर खाऊ शकतो. खूप मस्त लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ही चिंच गुळाची वांग्याची भाजी कशी झाली ते. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.